नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे आणि महत्त्वाची बातमी आहे. आता तुम्हाला माहीतच आहे की पीक विम्याची तारीख काल शेवटची तारीख होती, पण काल दिवसभर सर्व्हर बंद असल्यामुळे विमा कंपनीने आणि महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला आहे की पीक विम्या वाचून कोणी वंचित राहू नये म्हणून काल पूर्ण दिवस सर्व्हर बंद असल्यामुळे पीक विम्याची एक दिवस तारीख वाढवलेली आहे मित्रांनो. हो मित्रांनो, जे ऐकायला भेटले तुम्हाला ते अत्यंत खरं आहे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. जे कोणी शेतकरी पीक विमा भरण्यासाठी हुकून चुकून जर राहिले असतील, कुठल्या कामाच्या घाई गडबडीमध्ये जर पीक विमा भरायचे राहिले असेल तर आजच्या दिवस त्यांचा आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत त्यांना पीक विमा भरता येणार आहे मित्रांनो. त्यामुळे जर कोणी पीक विमा भरायचा राहिला असेल त्यांनी आठवणीने आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत पीक विमा भरून घ्यावा, ही माझी शेतकऱ्यांना विनंती आहे. असेच नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.